वैफल्यग्रस्त व्यक्तीचा आत्मदहनाचा प्रयत्न, पोलीस अधिकाऱ्यांनी घातली लात, व्हिडिओ व्हायरल होताच अधिकाऱ्याकडून स्पष्टीकरण. पत्नीने परस्पर दुसरे लग्न केल्याने वारंवार तक्रारी करणाऱ्या पतीला न्याय मिळत नसल्याने त्याने शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळीच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्याला वेळीच आवरून ताब्यात घेतलं. पोलीस त्याला ताब्यामध्ये घेऊन जात असताना उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी त्याला पाठीमागून अचानक लात मारली. तोच लात मारल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांनी शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता स्पष्टीकरण दिलंय. आंदोलनकर्त्याने महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेल टाकून पोलीस ठाण्यामध्ये वाद घातल्याने पोलीस बळाचा वापर करावा लागल्याचं त्यांनी म्हटलंय. नेमकं काय म्हणालेत पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, नक्की पहा.
होत होते. काय व्यक्ती आहे, त्याचं बॅकग्राऊंड आणि आपण काय कारवाई केली, म्हणजे कशामुळे झाले?
गोपाळ चौधरी म्हणून एक व्यक्ती आहे आणि त्याचे कुटुंबीय म्हणजे वडील आणि भाऊ. साधारणपणे 1.5-2 वर्षापूर्वी त्याची पत्नी कौटुंबिक वादविवादामुळे निघून गेलेली आहे आणि तिने अमरावती जिल्ह्यात दुसरं लग्न केलेलं आहे. हा पूर्ण प्रकार त्या जिल्ह्यातला आहे. त्यांना वारंवार सांगूनही, आमच्या ज्युरिस्डिक्शनमधला नाही असं सांगूनही आणि त्यांना योग्य ती कायदेशीर मदत करूनही त्यांचा हट्ट आणि दुराग्रह काही संपत नाही की आम्ही त्यांना त्यांच्या पत्नीला आणून द्यावं. त्यामुळे ते सातत्याने उपोषणाला बसणे आणि आत्मदहनासारखे आंदोलनं करतात. असं प्रत्येक राष्ट्रीय सणाला ते करतात. कालही त्यांनी तसंच आम्हाला निवेदन दिलेलं होतं. आम्ही त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता त्यांच्या भावाला आणि वडिलांना पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. पोलीस स्टेशनला सर्व कर्मचारी बंदोबस्तामध्ये निघून गेलेले आहेत, बिझी आहेत हे बघून पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेल्या PSOशी त्यांनी वादावादी केली, झटापट केली, त्यांच्यावर अटॅक केला आणि ते तिथून निघून गेले. आणि कार्यक्रमस्थळी आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर राखेल ओतून करून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच आम्ही त्यांना रोखलं. परंतु ते खूप आक्रमक झाले होते, ऐकत नव्हते. त्या झटापटीत त्यांनी आमच्या महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेल टाकलं. मग त्यांना ताब्यात घेण्याकरता आम्हाला थोडासा बळाचा वापर करावा लागला. आम्ही बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.